नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. हे सगळं साहित्य बघून तुमच्या लक्षात आलं असेल मी आज मस्तपैकी थालीपीठाची खमंग भाजणी कशी करायची ते मी दाखवणार आहे. पण याच्यामध्ये मी कुठलीही कडधान्य वापरलेली नाही आहेत आणि कडधान्य न वापरता सुद्धा हे थालीपीठ खूप मस्त होतं. मी तुम्हाला दाखवते. माझी आई नेहमी हेच प्रमाण घेऊन थालीपीठं करते आणि ती थालीपीठं खूप छान होतात. माझ्यापेक्षा इथं बरेच तज्ज्ञ मंडळी आहेत, तर त्यांनी मला सांगावं. मला असं वाटतं मी याच्या आधी जेव्हा जेव्हा थालीपीठाच्या भाजणीत एक दोनदा मी मटकी आणि मूग वगैरे असे घातलं होतं, तर त्यावेळेला थालीपीठ असं किंचित कडक झाले किंवा वातड झाली थालीपीठं, तर ती कशामुळे झाली मला माहीत नाही. पण माझी आई हे जे प्रमाण घेऊन नेहमी थालीपीठं करते तर तिची थालीपीठं खूप छान खमंग आणि खुसखुशीत होतात. त्याच्यामुळे तेच प्रमाण मी आज तुम्हाला दाखवतीये. तर त्याच्यासाठी मी ज्वारी घेतलेली आहे आणि ही 4 वाट्या ज्वारी आहे, 1 किलोपेक्षा कमी आहे. त्याच्यानंतर आता हिवाळा आहे त्याच्यामुळे बाजरी घेतलेली आहे, ही 2 वाट्या घेतलेली आहे. याचं प्रमाण अजून जास्त घेतलं तरीसुद्धा चालेल. 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे. त्याच्यामुळे उडदाची जी डाळ आहे ती कमी घेतली, अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी घेतलेली आहे. 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी गहू घेतलेले आहेत. त्यानंतर पोहे आणि साबुदाणा घातल्यामुळे थालीपीठं अजून छान खमंग आणि खुसखुशीत होतात. तर ही मी अर्धी अर्धी वाटी घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी जिरं घेतलेली आहेत आणि 1 वाटी धने घेतलेले आहेत. ही वाटी थोडीशी लहान आहे या इतर वाट्यांपेक्षा. हे तुम्ही ऐन वेळेला पण ॲड करू शकता, कारण मोठ्या गिरणीत जेव्हा आपण हे थालीपीठाची भाजणी दळायला देतो तर त्याचा वास कमी होतो धने जिरं जेव्हा आपण त्याच्यातच घालतो तेव्हा. छोटी घरघंटी असेल तर द्यायला हरकत नाही, किंवा धन्या जिऱ्याची पूड आपण थालीपीठ करताना मिसळली तरीसुद्धा चालेल. ही सगळी धान्य मी कापडावर स्वच्छ पुसून घेतलेली आहे, धुतलेली नाही आहे. तर आता सगळ्यात आधी आपण ज्वारी भाजून घेऊया. गॅसची आच मी मध्यम ठेवलेली आहे आणि ही ज्वारी मध्यम आचेवर आपण फार खमंग भाजणार नाही आहोत, कारण मला असं वाटतं खूप खमंग जेव्हा आपण भाजतो, म्हणजे धान्य जेव्हा भरपूर भाजलेली असतात तर त्यावेळेला ती थालीपीठं कोरडी होतात, खूप तेल पितात असं माझं मत आहे. त्याच्यामुळे मी थालीपीठाची जेव्हा भाजणी करते तेव्हा धान्य खूप जास्त भाजत नाही. निदान ज्वारी बाजरी हे जे धान्य आहे ते फार जास्त भाजायची गरज नसते. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये मटकी किंवा हे घातल्यावर याची पौष्टिकता वाढेल, मग आपण का नाही घालायचं? तर एक कारण मी तुम्हाला आधी सांगितलं. एक 7-8 मिनिट फक्त ही ज्वारी आपल्याला भाजायची आहे. ज्वारी आणि बाजरीचं प्रमाण कमी जास्त झालं तरी सुद्धा काही बिघडत नाही. बाजरीचं सुद्धा, नुसत्या बाजरीचं सुद्धा भाजणी खूप छान होते, चवीला पण खूप छान लागते. नाचणी सुद्धा भाजणीत घालायला हरकत नाही, पण त्याच्यामुळे थालीपीठाचा रंग काळपट येतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नाचणी पण घालू शकता. एखादी वाटी नाचणी घालूया. ज्वारी भाजता भाजता हाताला हलकी लागायला लागते, म्हणजे आपल्या लक्षात येतं की ज्वारी आपली भाजून झालेली आहे. 7 ते 8 मिनिटं ज्वारी भाजायला लागली मला आणि आता ही ज्वारी मी काढून घेणार आहे.
बाजरी घेऊया आता भाजायला. बाजरी सुद्धा मध्यम आचेवर एक 5 मिनिटं भाजून घ्यायची. 2 वाट्या बाजरी आहे तर त्याला 5 मिनिटं पुरेशी होतात. आणि ह्याचा पण छान असा खमंग वास यायला लागतो भाजून झाल्यावर, हलकी लागायला लागते, म्हणजे आपल्या लक्षात येतं की बाजरी आपली भाजून झालेली आहे. ही भाजणी जास्त टिकावी याच्यासाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं फक्त ज्वारी आणि बाजरी आपल्याला 5-5 7-7 8-8 मिनिटं भाजून घ्यायची फक्त. बाजरी पण मी काढून घेते. आणि हे जेव्हा आपण कुठलीही भाजणी भाजतो तेव्हा ते एखाद्या जाड कॉटनच्या कापडावर काढायचं, म्हणजे मग वाफ धरत नाही किंवा वाफ धरून धान्य ओलसर होत नाही. गहू भाजायला फार वेळ लागत नाही आणि गव्हाचा आकार लगेच बदलतो, त्याच्यामुळे आपल्या लक्षात येतं गहू भाजलेले. गहू आपले असे उडायला लागलेले म्हणजे आपले गहू भाजून झाले, गव्हाचा आकारही बदललाय. आता गहू काढून घेते मी. आता हरभऱ्याची डाळ मात्र कमी गॅसवर आपल्याला भाजायची, म्हणजे मग ती आतपर्यंत छान भाजली जाते आणि त्याची चव पण छान लागते. नाहीतर मग काय होतं, वरची वरची डाळ भाजली जाते आणि आतमध्ये कच्ची राहते आणि मग त्याची चव चांगली लागत नाही. त्याच्यामुळे आता हरभऱ्याची डाळ भाजताना मात्र आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि छान मंद गॅसवर खमंग आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची. डाळ आपली भाजून झालेली आहे. आता ही काढून घेते मी. ह्याचा पण छान खमंग वास येतोय, रंग पण बदललेला आहे डाळीचा. साबुदाणा घालूया. साबुदाणा हाय फ्लेमवर जरी भाजला तरी सुद्धा चालतो, करपत नाही अजिबात. एकसारखा हलवत एक 2 मिनिटात हा साबुदाणा भाजून होईल. अर्धी वाटी साबुदाणा आहे फक्त. साबुदाण्याचा आकार बदलला आहे, असा टपोरा झालाय साबुदाणा, म्हणजे आपला साबुदाणा पण भाजत आलेला आहे. आता ह्याच्यामध्येच मी जे अर्धी वाटी पोहे घेतले तर ते फक्त एखादा मिनिट याच्याबरोबर भाजणार आहे. पोहे भाजायला जास्त वेळ लागत नाही. गॅस बारीक करूया. काढून बाजूला ठेवते. एक वाटी जे तांदूळ घेतलेले ते घेऊया. हे तांदूळ मात्र मी स्वच्छ धुवून जरा उन्हात नाही सॉरी पंख्याखाली वाळवून घेतलेले आहेत. किंचित अजून गार आहेत, हाताला गार लागत आहेत, त्याच्यामुळे जरा व्यवस्थित भाजणार आहे मी. शक्यतो तांदूळ आदल्या दिवशी धुवून ठेवावा, म्हणजे मग भाजायला सोपा जातो, लवकर भाजला जातो. तांदळाचा रंग बदललाय आणि छान हलके लागतात आता भाजताना हाताला. तांदूळ पण मी काढून घेते. उडदाची डाळ आहे, ही पण आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. उडदाची डाळ पण भाजून होत आलेली आहे. आता एक अगदी पाव चमचा मी मेथ्या घेतलेल्या आहेत. या मेथ्या जस्ट गरम करूया आपण, फक्त एक अर्ध मिनिट फक्त मी गॅस चालू ठेवणार आहे.
आता आपण आधी गॅस बंद करूया आणि त्याच्यानंतर ह्या गरम कढईमध्ये फक्त हे धने घालते मी. एक वाटी धने आणि अर्धी वाटी जिरं आहे. आता हे फक्त या गरम कढईमध्ये एक अर्ध मिनिट मी तसंच ठेवणार आहे हलवून हलवून. आणि मग सगळी भाजणी आपली गार झाली, सगळी धान्य गार झाली की आपण भाजणी दळून आणायचे. फार बारीक दळायचे नाही, फार बारीक जर भाजणी दळली तर ती थालीपीठं चांगली होत नाहीत. जशी आपण ज्वारीचं पीठ दळून आणतो तर तशी भाजणी ही दळून आणायची, म्हणजे मग छान खमंग आणि खुसखुशीत आपली थालीपीठं होतात. अशी कॉटनच्या कापडावर सगळी धान्य अशी छान पसरून ठेवायची आणि पूर्ण गार झाल्यावर दळायची. तर या भाजणीचं मोकळं हे जे आपली रेसिपी आहे खूप पारंपरिक रेसिपी आहे आणि खूप हेल्दी पण आहे, तर ती आपण करून बघूया. याच्यासाठी काहीही बाहेरचं साहित्य लागत नाही किंवा वेळ पण खूप जास्त लागत नाही आणि खूप अर्थात हेल्दी पण असते. तर ही एक मोठी वाटी भरून मी भाजणी घेतली आहे, थालीपीठाचीभाजणी आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटा चमचा तिखट घातलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट घालू शकता याच्यात. चवीप्रमाणे मीठ घालूया. आणि ही जी भाजणी आहे ही आपण ताकामध्ये भिजवणार आहे. ही आधीच आपण भिजवून घ्यायची, म्हणजे याच्यात गाठी वगैरे होत नाही. आणि तुम्हाला किती सैल हवी आहे, म्हणजे किती मऊ हवी आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही हे भाजणी भिजवून घ्यायची आहे. हे चांगलं आंबट ताक आहे. मी साधारण एक अर्धी वाटी याच्यामध्ये ताक घातलेलं आहे आणि थोडं पाणी घालतीये. आता हे आपण व्यवस्थित भिजवून घेऊ. 2 ते 3 माणसांसाठी छान व्यवस्थित पोटभरीचं हा पदार्थ होतो. अजून पाणी लागेल. आपण जरी याला भाजणीचं मोकळं म्हणत असलो तरीसुद्धा फार जर मोकळी भाजणी केली तर तोठरा बसतो आणि माझ्याकडे सैलसर मऊ आवडते, तर त्याच्यामुळे मी अशा कन्सिस्टन्सीचं ही जी भाजणी आहे ही भिजवून घेतलेली आहे. तुम्हाला मोकळं आवडत असेल तर याच्यापेक्षा थोडंसं कमी पाणी घाला, म्हणजे मग छान मोकळी होते भाजणी. तर आता आपण तेल तापत ठेवूया एकीकडे आणि ह्याच्यासाठी कांदा भरपूर लागतो. भरपूर कांदा घातला की ही मऊ आणि मोकळी अशी छान होते डिश. नेहमीपेक्षा <laughs> मोकळ्या भाजणीसाठी मोकळ्या हाताने जरा तेल घालायचं, म्हणजे काय भरपूर तेल घालायचं. तेल भरपूर घातलं की हा पदार्थ खूप छान होतो. थोडीशी मोहरी, थोडीशी जिरं घालायची. जिरं आणि मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे मग आपला पदार्थ खूप छान होतो. हिंग घालतीये, हळद घालूया थोडी आणि हा एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे तो घालूया. त्यानंतर माझ्याकडे अशी ही कढीपाल्याची पूड मी करून ठेवते, म्हणजे सगळा कढीपाला खाल्ला जातो. छान परतून घ्यायचा कांदा.
तुम्हाला जर अगदीच पथ्य असेल, तेल जास्त खायचं नसेल तर कमी तेलामध्ये पण तुम्ही करू शकता, पण जास्त तेलामध्ये केलं की जास्त खमंग आणि मस्त होते ही भाजणीची मोकळ. कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण ही जी भिजवलेली भाजणी आहे ती आपण याच्यामध्ये घालूया. भाजणीची चव बघायची म्हणजे मग तिखट किंवा मीठ काय कमी जास्त असेल तर ते आपण ॲड करू शकतो, कमी वाटलं आपल्याला तर. ह्याच्यामध्ये सगळी धान्य असल्यामुळे हे छान पौष्टिक होतं, अगदी लहान मुलांना द्यायला छान पदार्थ आहे. डब्यामध्ये वगैरे पण देऊ शकतो. थोडीशी कोथिंबीर शिजताना पण घालायची, म्हणजे मग त्याची चव छान लागते. त्यानंतर हे अजून छान असं मोकळं व्हावं म्हणजे तोठळा बसू नये म्हणून मी याच्यामध्ये घालणार आहे थोडंसं ओलं खोबरं. तुम्ही वरून पण घालू शकता, पण थोडंसं आतमध्ये पण घातलं ना तर ते छान असं गच्च न होता छान असं मोकळं मोकळं होतं, त्याची चव छान लागते. तर ह्याला छानपैकी वाफ आणायची आहे आपल्याला. भाजणी भाजलेलीच असते त्याच्यामुळे फार वेळ लागत नाही. फक्त ह्याच्यातलं जे पाणी आहे ते थोडंसं आटायला पाहिजे आणि ही भाजणी थोडीशी मोकळी व्हायला पाहिजे. एक 2-3 मिनिटं वाफ आणल्यावर परत एकदा हलवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. आपण आता एकदा हलवून घेऊया. मस्त मऊसर अशी छान भाजणीचं मोकळं तयार झालंय. पण मी तुम्हाला जसं आधी म्हणलं तसं मोकळं माझ्याकडे, जरी आपण मोकळं म्हणलं तरी सुद्धा माझ्याकडे मोकळं आवडत नाही. थोडं कमी पाणी घातलं तर अशी मोकळी भाजणी होते, पण हे असं मऊ लुबलुबीत पण खूप छान लागतं. परत एकदा एक 2 ते 3 मिनिटं आपण वाफ आणूया. आपलं हे भाजणीचं मोकळं तयार आहे. पण आता ही सर्व करूया. मस्त वास येतो एकदम. आता कसं आहे, आपण ही भाजणी घरी केलेली आहे, पण तुम्ही जर विकत आणलेली असेल तर त्याच्यात धन्या जिऱ्याची पूड वगैरे नसते तर तुम्ही घालू शकता. किंवा कधी कधी विकतच्या भाजणीमध्ये तिखट पण आधीच घातलेलं असतं, तर ते बघून तुम्ही याच्यामध्ये तिखट मीठ ॲड करा. कोथिंबीर खोबरं आपण जरी याच्यामध्ये घातलेलं असलं तरी ज्यांना आवडेल त्यांनी वरून पण घ्यायला हरकत नाही, मस्त लागतं. त्याच्यावर आपण परत कोथिंबीर घालूया, खोबरं घालू आवडीप्रमाणे. त्यानंतर हे आहे घरचं लोणी. आता तुम्ही म्हणाल बापरे एवढं मोठं तेल घातलंय परत लोणी घालताय, तर तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण जिभेला छान लागतं आणि मला आवडतं त्याच्यामुळे मी लोणी घातलंय. याला ज्याला व्हाईट बटर म्हणतात ना, म्हणजे घरी केलेलं छान ताजं लोणी घालायचं. खूप मस्त ही भाजणीचं मोकळं होतं. तर मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.